राजकारण्यांनी पुन्हा तुम्हाला वेड्यात काढलंय का? विचाराचं कारण असं की धर्म, कबरी, स्टँडअप कॉमेडी या विषयांमध्ये जनतेला अडकवून या खासदारांनी मात्र आपला पगार वाढवून घेतलाय. 24 मार्च 2025 रोजी केंद्र सरकारने खासदारांच्या पगारात 24 टक्क्याने वाढ केली. आधी खासदारांचं वेतन 1 लाख रुपये इतकं होतं, जे आता वाढून 1,24,000 रुपये झालंय. ह्याच्याच एडिशन मध्ये प्रत्येक खासदाराला आपल्या मतदारसंघाच्या कार्यासाठी दर महिन्याला 70,000 मिळतात. कार्यालयीन भत्ता म्हणून 60,000 मिळतात. जेव्हा अधिवेशन सुरू असतं तेव्हा दर दिवसाला जो 2,000 रुपयांचा भत्ता मिळायचा तो वाढवून आता 2,500 रुपये केलाय. याच्या सोबतच त्यांना दिल्लीमध्ये मोफत निवासस्थान मिळतं, जिथे 50,000 युनिट वीज फ्री असते, पाणी फ्री असतं. आणि जर हे सगळे फायदे आपण ऍड केले तर त्यांना महिन्याचे साधारण 2.5 लाख रुपये मिळतात. इतकंच नाही तर आपल्या खासदारांना फोन इंटरनेटचा भत्ता, आपल्या कुटुंबासोबत दरवर्षी 34 डोमेस्टिक फ्लाईट्स फ्री आणि फर्स्ट क्लास रेल्वे प्रवासाची सुद्धा सुविधा असते. आणि सामान्य माणसांचं काय? भारतीयांचं average per capita monthly income म्हणजे सरासरी दरडोई मासिक उत्पन्न हे साधारण 15 ते 20 हजार रुपयांच्या आसपास आहे आणि average per capita annual income हे 1,80,000 रुपये इतकं आहे. म्हणजे महिन्याला 1,24,000 कमवणारा MP हा सामान्य भारतीय नागरिकापेक्षा 17 पटीने जास्त पगार घेतोय. 1954 ते 2025च्या दरम्यान खासदारांची सॅलरी 400 पटीने वाढली आहे. 1954 मध्ये ती 300च्या आसपास होती आणि आजच्या घडीला 1,24,000 रुपये इतकी झाली आहे. या तुलनेने पर कॅपिटा मंथली इन्कम फक्त 8 पटीने वाढलंय. आणि आपल्या राज्याचं काय? महाराष्ट्राच्या आमदारांचं 2023 पर्यंतचं वेतन महिन्याला 1,60,000 इतकं होतं, जे ऍडिशनल भत्त्यांसह 2 लाखापर्यंत जातं. एकंदरीत काय तर जनता गरीब आहे, पण या गरीब जनतेचे प्रतिनिधी मात्र भरपूर श्रीमंत आहेत. असो, आपल्याला कुठे फरक पडतो? अर्धी अधिक जनता खुश आहे, तुटपुंज्या पगारावर EMI भरत, हो ना?